2.5 महिन्यापूर्वी. बाप प्राध्यापक, आई प्राध्यापिका, एकुलते एक पोरग, ते बी हेडूक लाडाचं. हेडूक लाड कळाला? हेडूक लाड माहितीये का? मोबाईल हिसकून घेतल्यावर ते म्हाताऱ्याला हेडूक लाड. नाही तर म्हातारीची साडी उडी मग खेळी. हेडूक लाड. कोणाकोणाच्या घरी असे पोरं आहेत? वर बोट करा, त्यांना 500-500 बक्षीस आहे. काय माय गेली होती भूतापाशी. बस याच्या पुढचं म्हणूच नका. आपल्याला आपले लेकर स्टँडर्ड करता येत नाही. आईबाप बाप होण्याकरता वय लागतं की विचार लागतात? तुमच्याकडं वयात आल्यावर लग्न करतात पोराचे का विचारात आल्यावर लग्न करतात? आंबड पाचोड घनसांगवी उडान कंढरी. पोरग वयात असावं लग्नाचं की विचारात असावं? रसाळ बाबा बरेच जण म्हणले वयात वयात. आता बस 42-42 वर्षाची गडी फार डगरी लागले, ती फार दाढ हाल लागले. काही का म्हणते बाबा पाहुणे येतात बरं का, जेवत येत आणि जेवून झाले पुन्हा फोनही करीन. अरे तू येडा आहे, तू भांगे आहे, तू दुसऱ्याच्या लग्नातली नागिनची HD clip साऱ्या महाराष्ट्रात जीप काढून ना तू तू जाय काय तू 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 नवरी नवरदेवाला हार घालायला लागल्यावर तू नवरदेवाला उचली तो दात खाऊ. तू झाला तसा जागला भाऊ. हा, तुला कोरोना नाही झाला, तुला मुडदूस नाही झाला. एक लक्षात ठेवा, आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे, हसण्यावर नेऊ नका. हो, आपल्या लेकराला लोकांनी, गावाने, शेजारच्याने नावं ठेवू नये याच्याकरता आपल्या लेकराला योग्य संगत आणि योग्य पंगत सांगणारा बाप असावा आणि बापाचे डोळे भगवंताच्या ग्रंथावर जडलेले असावे. काही काही जण म्हणते एज्युकेटर आहेत ना, काही D.Ed, B.Ed, BPEd, law, DHMS, engineer, जास्त शिकलेले पडून आहेत ते फक्त बाबा लोकात धंदा आहे बरं का. पाप म्हणजे धमकीन, पुण्य म्हणजे भूलथाप आहेत ना. एक लक्षात ठेवा, चालवणारा आणि बोलवणारा कोण आहे हे ज्याच्या घरामध्ये कळालं ते घर मोठे आहेत. आणि काही काही म्हणतात चालवणारे आम्हीच आहे आणि बोलवणारे आम्हीच आहे, ते घर संपायला काहीच वेळ लागत नाही. कारण की चाले हे शरीर,
चाले हे शरीर, चाले हे शरीर,
देखवी ऐकवी नाही, तुम्हाला मोकळं कीर्तन करणे. हे चार चार भोकडी माझ्या पुढं, ते तर ते पोट भरेना ना, मला भरून द्यायना. नाही, घरचे जरी असले तरी लोक शेत येणार आहेत ना. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला जपून, नाही तर हे घेते शिकून, देते पिटून आणि घेते शेकून, मग आमचं जावं लागत आहे ना. म्हणजे याला म्हणते घेणं देणं कंदील लावून येणं आणि येड्याच्या खिशाला चार चार पेणं.
ते त्याच्यामुळं आणलंच आमच्या टीम.
ते आम्हाला फक्त केसवर फुगे काय नाही लावा. विठ्ठल विठ्ठल हे सारं बंद केलेलं आहे महाराज. हे तुम्ही आहात, तुम्ही आहात, त्याच्यामुळं नाही तर माझ्या पुढं नाही. युट्यूबवाले मला शरीर फोन करून, तुला इथं बाराचा आहे बा, युट्यूब लावून देत नाही. हा रेकॉर्ड आहेत माझ्याकडे, काही रेकॉर्डिंग आहेत. हो, मी व्हायरल करीत नाही म्हणून काय नाही. आणि माझं कीर्तन आहे असं स्पष्ट आहे. मी काय लबाडे लुबाडे नाही. <laughs> जे हरी मारला घेसान गेला घरी. लय स्तुती बॉन, हा तुमचं लय चांगलं आहे बा, अरे बाप काय पोर आहे बाबा, बाबा बाबा काय प्रॉपर्टी, अरे बाप होय पावती पावती फाडी टाका मग गपे घाल.
दगडाचे, पितळाचे, तांब्याचे देव करायचे आणि भलतच ना. माझे नाथ बाबा सांगतात हे महाराज, जगत असताना डेव्हलप व्हा, बुद्धीनं डेव्हलप व्हा. आणि बुद्धी डेव्हलप करायची तर तिच्याकरता तिला खत पण आहे ना. ऊसाचं एकरी 102 103 टन ॲव्हरेज काढायचं ठरलं तर ऊसाला ढोस टाकणारा बागायतदार तेवढा क्वालिटीचा असो. गव्हाचं 25 क्विंटल ॲव्हरेज काढायचं ठरलं तर त्याचा स्प्रे, त्याचे टॉनिक, त्याचं खत, त्याचे दारे हे महत्वाचं आहे की नाही? जसं पिकाला खत आहे चांगलं यावं, चांगल्या प्रकारची ठुशी असावी गव्हाची, पोळी चांगली असावी, सकाळी लाटली की संध्याकाळपर्यंत चांगली नरम असावी, हे क्वालिटीचा गहू यावा याच्याकरता त्याला पाण्याचा तुटवडा नको, त्याचं खत चांगलं असावं, जमीन कोयट्याची असावी, त्याच्यामधली पोळी नरम राहते, खडकाची असली तर दुपारीच कडक होती. या जशा सगळ्या गोष्टीला प्रक्रिया आहे तसे लेकरं मोठे करायला सुद्धा प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत पोरांनो? किती? 36 जिल्हे आहेत. वा वा. आता याला कोणता जिल्हा आहे? जालना जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी कोण आहे? ज्ञानेश्वर तांबे. मित्तल, बरोबर आहे की नाही? हा, मित्तल. संभाजीनगरचा स्वामी, बीडचा विवेक जॉन्सन, अहिल्यानगरचा पंकज आशिया, पुण्याचा डेड्डी, हो डिड्डी. आपले कुठे? आपले म्हणजे मांग, महार, चमार, कुंभार, तेली, धनगर, वंजारी, माळी, साळी, कोळी, लवार, सुतार, चांभार, नाई, माळी, धनगर कुठे आहेत आपले? आपले फक्त एवढे. पोलो चालला का पोलो? पिझ्झा काढ का पिझ्झा? तुला तुझं पोरग किती स्टँडर्ड बनायचंय तुझ्याकडे. अंजनी मातेनं हनुमानजीला वज्रदेही होण्याकरता काय खाऊ घातलं? वज्रदेही. मारुतराय वज्रदेही आहे, बरोबर आहे. मग हे वज्रदेही होण्याकरता अंजनी मातेनं मारुतरायाला काय खाऊ घातलं? हा, पिझ्झा ऑर्डर केलता का? काय खाऊ काय घातलं?
आतून स्ट्रॉंग, अँटीबायोटिक तब्येत होती, आतून क्लिअर, शुद्ध, एकही रोग नाही. ना डायबिटीज, ना किडनी स्टोन, ना हाडात गॅप, ना शिराचा चॉकअप, ना ब्रेनचा प्रॉब्लेम, ना अल्सरचा प्रॉब्लेम, ना पित्ताशयाचा प्रॉब्लेम, मज्जारज्जू मज्जा तंतूचा प्रॉब्लेम नाही, बेलपलचा प्रॉब्लेम नाही, अर्धांगवायूचा प्रॉब्लेम नाही, बीपीचा प्रॉब्लेम नाही, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम नाही, मेरुदंडाचा प्रॉब्लेम नाही, थायरॉइडचे प्रॉब्लेम नाही, पचनक्रियेचे प्रॉब्लेम नाही, मणक्याचे प्रॉब्लेम नाही, डोळ्याचे प्रॉब्लेम नाही, श्वासनलिकेचे प्रॉब्लेम नाही, तोंडाचे प्रॉब्लेम नाही, मानेचे प्रॉब्लेम नाही, स्किनचे प्रॉब्लेम नाही. असं काय दिलं मारुतरायाला बोल? नुसते 9 दिवसात उपास धरले का? काय दिलं? हे लेकरं स्टँडर्ड करायचे, काय द्यावं यांना खायला, काय द्यावं? आहारशास्त्र काही माहित? अरे अंजनी मातेनं मारुतरायाला जे दिलंय ना, आता आम्ही बाबा लोकही नाही सांगत, आम्हालाच माहित नाही, त्याच्यामुळे आम्हीच नाही सांगत. अंजनी मातेनं मारुतरायाला जे खायला दिलं, ओरिजिनल प्युअर गावरान गाईचं दूध, फिरून चरणारी गाय बरं का, फिरून चरणारी गाय, गावरान गाईचं दूध, त्याच्यामध्ये केमिकल विरहित हळद 2 चिमटी टाकायची आणि संध्याकाळी एक ग्लास भर दूध माझ्या मारुतरायाला प्यायला द्यायची. हळद ही अँटीबायोटिक आहे आणि वज्रदेही होण्याकरता सगळ्यात महत्वाची कारणीभूत गावरान गाईचं दूध आणि हळद आहे. ही अंजनी मातेनं रोज संध्याकाळी मारुतरायाला दिलं. इथं कोणची आई आपल्या लेकराला ओरिजिनल गावरान गाईचं दूध देते? म्हशीचं हे का नाही ते माहित नाही, केमिकलचं पीठ मीठ कालून दूध आहे. काही काही येड्या गायचं, येड्या गायचं, तिला वासरू मेलेलं आहे का जी तेच कळा ना, आणि ते त्या लेकराला पाहत, ते लेकराला कळन का मग म्हातारा म्हातारी जीत आहेत का मेलेले. आम्हाला पोरं मोठे करणं महत्वाचे आहेत, माई मोठे करणं महत्वाचे आहेत. लेकरू उद्योगी असावं, याच्याकरता आहारशास्त्र, घरातली गृहिणीला आहारशास्त्र फार महत्वाचं आहे. आणि ज्या स्त्रीला आहार कळाला त्या स्त्रीला तुकोबाराय कळाले, त्या स्त्रीला ज्ञानोबा कळाले, त्या स्त्रीला मायबापानं ग्रंथ कळाले, त्या स्त्रीला संत कळाले. जिला आहारच कळाला नाही, पोराला सर्दी झाली तर गंगुआते म्हणती गांठ्याला उलची बॉम्बला तर रसा पाहिजे ती का? काय पाहिजे ती तू बॉम्बला तर? अरे बॉम्बल्याच्या रसेने जर सर्दी नीट होत असती, पोरांना तर कडायच्या कडाय उकळलेल्या असते. पाईट ना आंबड चौकात नाक्यात एक ठुली असती, इथं पाचोड मध्ये एक ठुली असती, आंबड मध्ये एक ठुली असती. धर माणूस का पाच गालात का जाय पुढं, धर माणूस का पाच गालात का जाय पुढं. महाराज परमार्थ आहारापासून समजून घ्या.
युक्त आहार विहार
युक्त आहार विहार नेम इंद्रियाचे सार शुद्ध. माशी आहे माशी. सोनं मोजत असताना सोन्याच्या काट्यावर जाऊन बसली. माशीचं वजन 25,000ने वाढलं. किंमत कितीनं वाढली माशीची? 25,000ने साहेब. आणि तीच माशी घाणीच्या दुकानावर जाऊन बसली, वाशाटाच्या. किंमत वाढली का त्या किमतीतच गेली? त्याच किमतीत आली, मुडीच्या भावातच गेली. मग आपण नेमकं कोणाच्या संगतीत जाऊन बसल्यानंतर आपली किंमत वाढत, हे जरा पोर आणि जरा ध्यानात ठेव. हे लक्षात असावं. मी काय सांगत होतो, पुण्यामध्ये बापही प्राध्यापक आणि आईही प्राध्यापिका आणि एकुलते एक पोरग हेडूक लाडात वाढलं. हेडूक कळलं ना? हेडूक हेडूक नाही ना मा बॉम्बे, नाही ना मा बॉम्बे, चाल येडे करून ठेवलेत पोरं बी. नाही ना त्याला मोबाईल पाहिले बाबा, त्याला घासच नाही गिळत. त्याला घास गिळत नाही, त्याच्या आजाला मोबाईल लागत होता का? घासच गिळतच नाही, येडे केले. निम्म्याच पोरं पुढं हुपलेच आहेत. हुपलेच हुपलेच, काही कळाना वळाना काही नाही. आता मी इथून येत होतो, एक पोरग मोठं होतं, चांगलं झिब्र होतं, मोबाईल मध्ये गेम खेळत चाललं होतं. मी पीप वाजलं आणि मग त्याच करतो. काय कुठे आहोत तुम्ही? तुम्ही कुठे आहात? तुमच्या घरात आहार कसा आहे? घरातलं वातावरण कसं आहे? तुमच्याकडे किती पैसा आहे याच्याकडे कोणी पाहत नाही. तुमच्याकडे बुद्धीनं चककणारे लेकरं किती आहेत? I can do, मी करू शकतो, मी बनू शकतो, असे आत्मविश्वासी मुलं किती आहेत आपल्या घरात? शून्यातून विश्व निर्माण करण्याची खुमारी तुमच्या लेकरात किती लेकरात आहे? उठव उभाव हिमालयापरी, पवित्रता साठव गंगेपरी. राजांसारखे विचाराचे लेकर किती आहेत आपल्या घरात? संभाजी राजांसारखे लेकर किती आहेत? ज्ञानोबासारखे आणि तुकोबासारखे लेकर किती आहेत? सह्याद्रीचे पुत्र मावळे,
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रम थोर केलं जन जन, पालने प्राणी दुष्ट गण.
लई बुळक नाही लागत. हा, असं करीन आणि तसं करीन. गांग्या घोंग्याचा खेळ नाही. राजाकडे 5 गुण लागतात, तो राजा होण्याच्या लायकीचा असतो. पहिला गुण आहे राजा तरुण असावा. दुसरा गुण आहे राजा बलशाली असावा. तिसरा आहे राजा निरोगी असावा. चौथा वैयक्तिक निर्णय क्षमता स्टँडर्ड असावी. आणि पाचवा राजाकडे औदार्य असावा. हे 5 गुण माऊलीच्या हिशोबातला राजा. मग माझे माऊली सांगतात राजाकडे 5 गुण असावे, तरुण असावा, वैयक्तिक शक्तिशाली असावा, कोणाचा आधार घेऊन चालायचा नाही. आता बरेच राजाला चालताच येत नाही. <laughs> मुळेच लोंबलं, कंबर तुटलं, तू माझं होय ना.
पाच गुण असावेत राजाचे. माझ्या माऊली एवढा राजा कोणीच नाही. माझ्याकडे माऊलीकडे जे ऐश्वर आहे ते कोणत्याच राजाकडे नाही. काही काही जण म्हणले तर मग माऊलीनं तर पिटन तेन मागून खाल्लं, ते तिकडे काय होतं, काय होतं ते तिकडे? ज्याच्या दारात सोन्याचं पिंपळ आहे.
जयाची द्वारी सोन्याचा.